जसे करावे तसे भरावे अशी म्हण तुम्ही अनेकदा ऐकली असेल. अनेक जण दुसऱ्यांचं वाईट चिंतायला किंवा करायला जातात आणि त्यांच्यासोबतच वाईट घटना घडते. याला आपण जसे कर्म तसे फळ असं म्हणतो. अगदी सोप्या भाषेत सांगायचं झाल्यास एखाद्याचं आपण वाईट करण्याचा विचार करतो आणि आपल्या बाबतीतही वाईटच घडतं. याचं ताजं उदाहरण देणारा एक व्हिडिओ सध्या सोशल मीडियावर व्हायरल होत आहे. दोन पक्षांचा हा व्हिडिओ आपल्याला खूप काही शिकवून जातो. तुम्ही रस्त्यावरून चालत असाल आणि कार चालकानं चुकून रस्त्यावरील पाणी तुमच्या अंगावर उडवलं तर तुम्ही काय कराल? तुम्हाला गाडीच्या चालकाचा राग येईल किंवा तुम्ही भांडाल. पण या कार चालकाला त्याला त्याच्या कर्माचं लगेच फळ मिळालंय. या व्हिडिओमध्ये तुम्ही पाहू शकता की रस्त्यावर पावसामुळे पाणी साचलंय. अशातच येणारी जाणारी वाहनं, पायी चालत जाणारी माणसं या पाण्यातून वाट काढत जात आहेत. अशातच एक अचानक भरधाव कार वेगात येते आणि सर्व पाणी शाळेत जाणाऱ्या मुलांच्या अंगावर उडतं. अक्षरशः तो शाळेत जाणारा मुलगा चिखलाच्या पाण्यानं संपूर्ण भिजतो. मात्र पुढच्या क्षणी या कार चालकाला त्याच्या कर्माचं फळ मिळतं आणि त्याची कार पलटी होते. पावसात रस्ते निसरडे होतात. अशात गाडी हळू चालवायची सोडून पाण्यात स्टंटबाजी करणं या कार चालकाला चांगलंच महागात पडलंय. सध्या हा व्हिडिओ सोशल मीडियावर चांगलाच चर्चेत आहे. मात्र हा व्हिडिओ कुठला आहे अद्याप कळालेलं नाही. व्हायरल होत असलेला व्हिडिओ ॲट कुची भी लोक करूंगा नावाच्या इंस्टाग्राम अकाउंटवरून शेअर करण्यात आलेला आहे. या व्हिडिओला अनेकांनी पाहिला असून आपल्या प्रतिक्रिया देखील दिल्या आहेत. एका युजरनं म्हटलंय की एकदम बरोबर झालं. आणखी एका युजरनं म्हटलंय की त्याला आता अक्कल येईल. चौथ्या एकानं म्हटलंय की जेव्हा कर्माचं फळ लगेच मिळतं. अशा वेगवेगळ्या प्रतिक्रिया या व्हिडिओवर नेटकरी देत आहेत.